नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे आपलं बोर्डेज करिअर अकॅडमीचे यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, DMER ही जाहिरात जी आहे ही प्रसिद्ध झालेली आहे. जागा नेमक्या किती आहेत, DMER म्हणजे काय आहे, या जागा तब्बल 1107 आहेत. मग 1107 ज्या जागा आहेत या कोणकोणत्या पदाच्या या जागा आहेत आणि याच्यासाठी लागणारं क्वालिफिकेशन म्हणजे शैक्षणिक पात्रता काय आहे, हे सगळं या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याआधी मित्रांनो, जर आपण पहिल्यांदा बोर्डेज करिअर अकॅडमीला व्हिजिट करत असाल, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि टेलिग्राम चॅनलला ही PDF मित्रांनो दिलेली आहे, तिथनं ही PDF तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. बघूया, वैद्यकीय शिक्षण व संशोधन संचालनालय म्हणजे DMER काय, वैद्यकीय शिक्षण व संशोधन संचालनालय च्या या जागा जाहिरात बघूया. अतिशय महत्वाची अशी ही जाहिरात आहे मित्रांनो, बघूया. येस, आयुक्त वैद्यकीय शिक्षण संशोधन व आयुष सरळ सेवा भरती स्पर्धा परीक्षा 2025 जाहिरातीला सुरुवात झाली आहे. मी याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय सगळ्या जाहिराती, त्यातली ही एक जाहिरात सरळ सेवा भरतीची गट क. मग आता ही जी भरती आहे नेमकी कुठे आहे ते आपण आधी इथे समजून घेतलं पाहिजे. मंत्रालय वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग, मंत्रालय व वैद्यकीय शिक्षण संशोधन व आयुष यांच्या अधीनस्थ असणारे शासकीय वैद्यकीय दंत महाविद्यालय व संलग्नित रुग्णालयातील गट क तांत्रिक आणि अतांत्रिक संवर्गातील सरळ सेवेच्या कोट्यातून उमेदवारांकडनं ऑनलाईन स्वरूपात हे अर्ज मागवण्यात येत आहे. आता ऑनलाईन अर्जाला सुरुवात कधी झाली आहे, कधीपर्यंत आहे, पुढे आपण बघणार. मित्रांनो, फक्त ऑनलाईन पद्धतीनेच हा फॉर्म भरला जाणार आहे. वेबसाईट आहे www.med-edu म्हणजे education.in या अधिकृत वेबसाईटवरनच ही ऑनलाईन प्रक्रिया पार पडता येणार आहे. तुम्हाला पार करायची तर इथनंच तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन करावं लागेल. अर्ज सादर करण्याचे वेळापत्रक काय आहे? 19 जून 2025 पासून ऑनलाईन रजिस्ट्रेशनला सुरुवात झाली आहे आणि मित्रांनो ही जी आहे ती 9 जुलै 2025 रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकता. त्याच्यानंतर ऑनलाईन रजिस्ट्रेशन करता येणार नाही. तपशील बघूयात.
हेल्पलाईन नंबर आहे, तुम्हाला जर काही डाऊट असेल किंवा फॉर्म भरताना काही अडचण येते तर हेल्पलाईन नंबर दिला आहे 02261087518 हा हेल्पलाईन नंबर आहे. तुम्हाला जर काही डाऊट्स असतील फॉर्म भरताना तुम्ही याच्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही विचारू शकता. याच्या 1107 म्हणजे 1107 ह्या एवढ्या ज्या जागा आहेत या कोणकोणत्या पदासाठी किती किती आहेत तेही बघू मित्रांनो. बघा, याच्यामध्ये ग्रंथपाल नावाचे एक पद आहे. या ग्रंथपालच्या 5 जागा मित्रांनो आहेत. हे सगळे तांत्रिक संवर्गातील पद आहेत. स्केल पण वेतन श्रेणी आहे 38,600 ते 12,200, आपलं 12,000 1,22,800. समजून घ्या, वेतन श्रेणी 38,600 ते 1,22,800 ही त्याची वेतन श्रेणी आहे. आहार तज्ञाच्या 18 जागा आहेत. सेम सॅलरी जी आहे ती सेम जी आताच्या ग्रंथपालच्या वेळेस आपण जी वेतन श्रेणी आहे तीच आहे. समाजसेवा अधीक्षक वैद्यकीय 135 तब्बल जागा आहेत. भौतिकोपचारिक तज्ञ 17 जागा आहेत. प्रयोगशाळा तंत्रज्ञ 181 तब्बल जागा आहेत. ECG तंत्रज्ञ 84 जागा, क्ष-किरण तंत्रज्ञ 94 जागा, सहाय्यक ग्रंथपालाच्या 17 जागा आहेत. फार्मसिस्ट म्हणजे औषध निर्माता 207 इतक्या जागा आहेत. दंततंत्रज्ञ 9 जागा, प्रयोगशाळा सहाय्यक 170 जागा. वेगवेगळ्या वेतन श्रेणीचे पद आहे. PDF आहे, तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या, वेतन श्रेणी समजून घ्या. क्ष-किरण सहाय्यक 35 जागा, ग्रंथालय सहाय्यक 13 जागा, प्रलेखाकार ग्रंथसूचीकार च्या डॉक्युमेंटलिस्ट कॅटलॉगरच्या 36 जागा आहेत. वाहन चालक वेगवेगळे पद आहेत मित्रांनो. वाहन चालकाच्या तब्बल 37 जागा मित्रांनो इथे बघायला मिळत आहेत. ठीक आहे, त्यानंतर बघूयात पुढे. आता उच्च श्रेणी लघुलेखक, टंकलेखक नाही, लघुलेखक स्टेनोग्राफर 12 जागा आहेत. निम्न श्रेणी लघुलेखकच्या 37 जागा आहेत. एकूण ब च्या 49 जागा, एकूण अ आणि ब मिळून 1107 जागा इकडे आहे. आता हे ब अनुक्रमांक म्हणजे ते जे अतांत्रिक जे संवर्ग आहे, मुंबई बाहेरील पद, ते मुंबईच्या बाहेरील पद आहेत ते आहेत 49, हे समजून घ्या. आणि हे जे पद होते वरती हे तांत्रिक मधले आहेत, हे अतांत्रिक आहेत संवर्गातले. असे हे तांत्रिक मधले 1058 आणि हे अतांत्रिक संवर्गातले मुंबई बाहेरील पद 49, असे सगळे मिळून 1107 इतक्या जागा मित्रांनो आहेत. आता याची शैक्षणिक अर्हता जी आहे, म्हणजे जे एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे, प्रत्येक पदासाठी वेगवेगळं आहे. आपण ते बघून घेऊ व्यवस्थित, समजून घ्या. काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. पण ही जी शैक्षणिक अर्हता आहे, म्हणजे जे एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे, कन्सिडर कधीपर्यंत आहे हे समजून घेणं इथं फार आवश्यक आहे. 9/7/2025, थोडक्यात 9 जुलै 2025 पर्यंतच एज्युकेशनल क्वालिफिकेशन हे कन्सिडर केले जाईल, त्याच्यानंतरच नाही. बघूया, प्रयोगशाळा शाळा सहाय्यकची जी पोस्ट आहे, तांत्रिक पद आहे मित्रांनो, याच्यासाठी काय लागणार आहे ते समजून घेऊया. म्हणजे एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय, तर याच्यामध्ये Bachelor of Paramedical Technology Laboratory or BSc in Paramedical Technology in Laboratory or Bachelor of Science BSc with Physics and Chemistry or Biology and Diploma or Certificate in Laboratory, याच्यापैकी कुठलंही एक जर असेल तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. सोबत तुमच्याकडे व्हॅलिड रजिस्ट्रेशन असलं पाहिजे पॅरामेडिकल काउन्सिल ऍक्ट 2011चं. हे जर असेल तुमच्याकडे, आता इथे एक्सपिरियन्स वगैरे आहे का मागितलेला, तर इथे एका वर्षाचा जर समजा म्हणजे नसलं तरी तुम्ही अप्लाय करू शकता, पण जर असेल तर त्याला प्रिफरन्स दिला जाणार आहे एक वर्षाचं जर का त्याला एक्सपिरियन्स असेल तर. म्हणजे याचा अर्थ एक्सपिरियन्स जर नसला तर अप्लाय करता येणार नाही का, असं काही नाही, तुम्ही अप्लाय करू शकता. दुसरी जी पोस्ट आहे प्रयोगशाळा तंत्रज्ञ, लॅबोरेटरी टेक्निशियन, याच्यामध्ये Bachelor of Paramedical Technology in Laboratory or qualification, BSc in Paramedical Technology in Laboratory or Bachelor of Science BSc with Physics and Chemistry, Biology and Diploma or Certificate in Laboratory. सोबत वरती जे सर्टिफिकेट लागणार आहे पॅरामेडिकलचं, महाराष्ट्र पॅरामेडिकल काउन्सिलचं, ते इथं पण लागणार आहे. पुढे जाऊ, ग्रंथपालाचं जे पद आहे त्याच्यासाठी बघूयात काय. ग्रंथपाल या पदासाठी librarian, post graduate degree in arts, commerce or science, PG, आता जर समजा प्रिफरन्स दिला जाणार आहे जर MSc with biology or zoology असेल तर. इन ॲडिशन जर समजा डिग्री इन लायब्ररी सायन्स जर का असेल तरीही चालेल. सोबत हे क्वालिफिकेशन लागणार आहे ग्रंथपालासाठी. ग्रंथालय सहाय्यक, लायब्ररी असिस्टंट, 10वी पास पाहिजे. Have pass SSC examination of Maharashtra, 10वी pass पाहिजे. सोबत मित्रांनो, सर्टिफिकेट कोर्स पाहिजे 6 महिन्याचा लायब्ररी सायन्स मधला. तुम्ही याला या पदासाठी अप्लाय करू शकता. पुढे जाऊया. सहाय्यक ग्रंथपालासाठी तुम्हाला डिग्री पाहिजे आर्ट्स, सायन्स, कॉमर्स यातली आणि तुम्ही ती जर असेल तुमच्याकडे तर मित्रांनो, याला तुम्हाला अप्लाय करायला हरकत नाही, तुम्ही करू शकता. ECG तंत्रज्ञ म्हणजे ECG तंत्रज्ञासाठीचं जे पद आहे त्याच्यामध्ये BSc of paramedical technology in cardiology or Bachelor of Science in Paramedical Technology in cardiology or BSc of Science with Physics and Chemistry or Biology and diploma or certificate in cardiology जर तुमच्याकडे आहे. सोबत महाराष्ट्र पॅरामेडिकल काउन्सिलचं सर्टिफिकेट ऍक्ट 2011चं तुमच्याकडे आहे. मित्रांनो, जर समजा तुमच्याकडे एका वर्षाचा एक्सपिरियन्स आहे as a electro cardiography ECG टेक्निशियनचा in government recognise हॉस्पिटलचा, तर तुम्हाला प्रिफरन्स असणार आहे. ठीक आहे. पण जर एक्सपिरियन्स नसेल तरी सुद्धा अप्लाय करू शकता. आता ECG तंत्रज्ञ या पदाकरता बॅचलर ऑफ सायन्स व diploma or certificate in cardiology ग्राह्य धरण्यात येईल, समजून घ्या. आहार तज्ञ हे जे पद आहे याच्यासाठी BSc home science degree आहे. त्याच्यानंतर इकडे जे आहे तुम्हाला होम सायन्सची डिग्री पाहिजे, BSc home science degree from recognise university. त्याच्यानंतर औषध निर्माता फार्मसीसाठी HSC 12वी तुम्ही पास आहात अँड सोबत diploma or degree in pharmacy from recognise university, तर तुम्ही मित्रांनो याला अप्लाय करू शकता. अँड खूप महत्वाचं आहे, सोबत हे तिन्ही पाहिजे, 12वी पास, डिग्री किंवा डिप्लोमा इन फार्मसी आणि valid registration under the Pharmacy Act 1948 असेल, अप्लाय करू शकता. पुढे जाऊया. प्रलेखाकार, ग्रंथसूचीकार, डॉक्युमेंटलिस्ट, कॅटलॉगर, SSC pass पाहिजे मित्रांनो. त्याच्यानंतर इक्विव्हॅलंट इकडे बघूयात, plus certificate course of 6 month duration of library science of a recognise university, याला तुम्ही अप्लाय करू शकता. समाजसेवा अधीक्षक वैद्यकीय सोशल सर्व्हिस सुपरिटेंडंट मेडिकल ही जी पोस्ट आहे याच्यासाठी full time post graduate degree पाहिजे PG social वर्कमध्ये, म्हणजे थोडक्यात MSW complete पाहिजे विथ फील्ड वर्क. त्याच्यानंतर मित्रांनो ऑर जर डिस्टन्स युनिव्हर्सिटी रिकग्नाइजचं जर तुमच्याकडे ती डिग्री आहे तरी सुद्धा मित्रांनो MSW म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन तुमच्याकडे आहे, तुम्ही याला अप्लाय करू शकता. एक्सरे टेक्निशियन म्हणजे क्ष किरण तंत्रज्ञ डिग्री पाहिजे paramedical technology in radiography or BSc paramedical technology in radiography or BSc with physics and chemistry or biology and diploma certificate in radiography जर मित्रांनो आहे तुम्ही याला अप्लाय करू शकता. एका वर्षाचं सर्टिफिकेट जर का गव्हर्नमेंट हॉस्पिटलचं तुमच्याकडे असेल तर तुम्हाला प्रेफरन्स दिल्या जाईल. ठीक आहे, रजिस्ट्रेशन आवश्यक आहे पॅरामेडिकल काउन्सिल ऍक्ट 2011चं समजून घ्या. पुढे जाऊया. क्ष किरण सहाय्यक पॅरामेडिकल टेक्नॉलॉजी रेडिओग्राफी मधली डिग्री तुमच्याकडे पाहिजे. BSc paramedical technology रेडिओग्राफीमध्ये आहे, तुम्ही अप्लाय करू शकता. Or BSc with physics chemistry or biology and diploma or certificate in radiography तरी अप्लाय करू शकता. बाकी सर्टिफिकेट पाहिजे आहे आपल्या महाराष्ट्र पॅरामेडिकल काउन्सिलचं. ठीक आहे, फिजिओथेरपिस्ट जे पोस्ट आहे त्याच्यासाठी मित्रांनो 12वी पास पाहिजे, सायन्स सब्जेक्ट कंपल्सरी याच्यामध्ये आहे अँड बॅचलर ऑफ फिजिओथेरपी तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. व्हॅलिड रजिस्ट्रेशन महाराष्ट्र स्टेट काउन्सिलचं इकडे आवश्यक आहे. त्याच्यामध्ये ऑक्युपेशनल थेरपी आणि फिजिओथेरपी ऍक्ट 2002. दंततंत्रज्ञ डेंटल टेक्निशियन SSC परीक्षा पास पाहिजे. त्याच्यानंतर मित्रांनो dental mechanical course recognise by DCI and valid registration from Maharashtra State Dental Council under the Dentist Act 1948 इतके सर्टिफिकेट तुमच्याकडे आहे, तुम्ही डेंटिस्ट या पदासाठी अप्लाय करू शकता. वाहन चालक याच्यामध्ये should be not more than 38 years age, म्हणजे 38 वर्ष वयापेक्षा जास्त त्याचं वय नको. ड्रायव्हिंग लायसन्स पाहिजे मित्रांनो. Light motor vehicle or medium passenger motor vehicle or heavy passenger motor vehicle under the vehicle act 1988. ठीक आहे, सोबत सेकंडरी स्कूल सर्टिफिकेट तुमच्याकडे आवश्यक आहे.
त्याच्यानंतर मित्रांनो, should be present not less than 3 years experience due driving of light motor vehicle or medium, government or private institutions. ठीक आहे. Should be knowledge of repairing the motor vehicle and good health. Okay, तुम्हाला हे सगळं म्हणजे मोटार व्हेकल जे आहे रिपेअरिंग करण्याचं थोडंसं नॉलेज असलं पाहिजे, तुमची हेल्थ चांगली पाहिजे, याला अप्लाय तुम्ही मित्रांनो करू शकता. ठीक आहे, पुढे जाऊया. अतांत्रिक पद जे 49 आहे मुंबई बाहेरील पद, त्यातलं उच्च श्रेणी लघुलेखक नावाचं जे पद आहे त्याच्यासाठी मित्रांनो 10वी परीक्षा पास असणं आवश्यक आहे. सोबत शॉर्ट हँडची स्पीड 120 वर्ड पर मिनिट इतकी स्पीड तुमची असली पाहिजे. अँड टायपिंग मस्ट आहे 40 शब्द प्रति मिनिट इंग्लिशमध्ये आणि मराठीचे 30 शब्द प्रति मिनिट हे असेल मित्रांनो, अप्लाय करायला हरकत नाही, करून टाका. निम्न श्रेणी लघुलेखक 10वी पास पाहिजे, सोबत 100 वर्ड पर मिनिटची तुमची स्टेनोची स्पीड पाहिजे, स्टेनोग्राफरची म्हणजे शॉर्ट हँडची. टायपिंग इंग्लिश 40 वर्ड, मराठी 30 वर्ड पर मिनिट असेल, तुम्ही याला एलिजिबल करू शकता. मित्रांनो, इथे एक टीप दिली आहे, ती खूप महत्वाची आहे असं मला वाटतं की ही तुम्हाला तुम्ही ॲप्लिकेशन ऑनलाईन रजिस्ट्रेशन करताना पण हे वाचून घ्यायचं आहे. गट क तांत्रिक संवर्गातील प्रयोगशाळा सहाय्यक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, क्ष किरण सहाय्यक, क्ष किरण तंत्रज्ञ, ECG तंत्रज्ञ या पदाकरता सगळ्यात आवश्यक काय आहे तर नोंदणी प्रमाणपत्र. कोणाचं? महाराष्ट्र पॅरामेडिकल कौन्सिल ऍक्टचं. हे कागदपत्र पडताळणीच्या वेळेस तुम्हाला देणं बंधनकारक असणार आहे. तसेच जे काय म्हणतात त्याला फिजिओथेरपिस्ट तज्ञ आहेत, दंततंत्रज्ञ आहे व औषध निर्माता या पदासाठी सुद्धा कायद्यानुसार नोंदणी प्रमाणपत्र कागदपत्रच्या पडताळणीच्या वेळेस हे नोंदणी प्रमाणपत्र तुम्हाला सादर करावं लागणार आहे. आता आवश्यक वयोमर्यादा बघूया. खुल्या प्रवर्गासाठी मिनिमम आता हे जे 25 एप्रिल 2016 मधील तरतुदीनुसार 18 वर्ष वयापेक्षा कमी नको, 38 वर्ष वयापेक्षा जास्त नसावं, अप्लाय करू शकता. मागासवर्गीय उमेदवारांसाठी जे वय आहे ते 18 वर्ष वयापेक्षा कमी नको, 43 पेक्षा जास्त नको, 43 वर्ष वयापेक्षा. इकडे 38 जे आहे ते ओपन कॅटेगरीसाठी आहे, SC ST 43 आहे. ठीक आहे. अंशकालीन उमेदवार जे पदवीधर अंशकालीन उमेदवार त्याच्याबद्दलचं पण दिलं आहे, स्वातंत्र्य सैनिक आणि बाकी सगळेच तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या.
आणि मगच अप्लाय करा. ऑनलाईन परीक्षेचं स्वरूप कसे असणार आहे? तर मित्रांनो, कम्प्युटर बेस्ड एक्झाम आहे, ऑनलाईन परीक्षा होईल. परीक्षा प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्या मराठी व इंग्रजी भाषेमध्ये वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाच्या आहेत, म्हणजे काय, ऑब्जेक्टिव्ह टाईप आहे. प्रत्येक प्रश्नास 2 गुण देण्यात आलेले आहेत. ज्या पदासाठी शारीरिक व व्यावसायिक चाचणी घेण्याची आवश्यकता नाही अशा पदाकरता उमेदवारांची निवड करताना कम्प्युटर बेस्ड टेस्ट घेण्यात येणारी जी ऑनलाईन परीक्षा आहे, ज्याच्यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान व बौद्धिक चाचणी व संबंधित पदाच्या विषयावरील 100 प्रश्नाकरिता एकूण 100 प्रश्नाला म्हणजे एका प्रश्नाला 2 मार्क अशा पद्धतीने 200 गुणांची परीक्षा घेण्यात येईल. आणि गुणवत्ता यादीमध्ये अंतर्भाव करण्यासाठी उमेदवारांनी एकूण गुणाच्या किमान 45% गुण घेणं अनिवार्य राहील. 200 मार्काचे मित्रांनो पेपर आहे. 45% 45% तुम्हाला मार्क घेणं आवश्यक आहे, तरच तुम्ही त्या गुणवत्ता यादीमध्ये तुम्ही येऊ शकाल. आता व्यावसायिक चाचणी जी आहे, प्रोफिशियन्सी टेस्ट घेणे आवश्यक आहे अशा पदांसाठी मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी या विषयावरील प्रश्नाकरता प्रत्येकी 30 गुण ठेवून एकूण 120 गुणांची एकूण 60 प्रश्नाची परीक्षा व 80 गुणांची व्यावसायिक चाचणी घेण्यात येईल. ठीक आहे, समजून घेणं आवश्यक आहे. या सगळ्या महत्त्वाच्या बाबी आहेत. आता एकापेक्षा जास्त, कारण शिफ्टमध्ये परीक्षा होणार आहे, त्याच्यामुळे मित्रांनो नॉर्मलायझेशन हे करण्यात येणार आहे. ठीक आहे, याची माहिती ऑफिशियल वेबसाईटला मी आता जी तुम्हाला सांगितली त्याच्यावर आहे. आता याच्यात विभाग 1 ते 4 याच्या संबंधितली व्यावसायिक चाचणी करताचे 4 विभाग आहेत. प्रश्नपत्रिकेत खालीलप्रमाणे 4 विभाग आहेत व्यावसायिक चाचणी करता. त्याच्यात मराठीच्या ज्ञान, हे सगळं तुम्ही वाचून घ्या, फार व्यवस्थित महत्वाचं आहे इकडे दिलेलं सगळं. येस, बाकी मला असं वाटतं की सगळे महत्वाचे पॉइंट्स आपण कव्हर केलेले आहेत. ठीक आहे, पॅटर्न कसा आहे परीक्षेचा, तर मित्रांनो इकडे पॅटर्न दिलाय बघा. Pattern of examination related to the instructions. याच्यामध्ये for the post of driver, higher grade stenographer आणि लोअर ग्रेड स्टेनोग्राफर या पदांसाठी जे एक्झामचं पॅटर्न आहे त्याच्यामध्ये मराठी, इंग्रजी, जनरल नॉलेज, लॉजिकल रिझनिंग म्हणजे बुद्धिमत्ता चाचणी. ठीक आहे, याचे मित्रांनो प्रत्येकाचे group A, group B, group C, group D असे ग्रुप केलेले जाणार आहे. त्याच्यामध्ये group A, group B, group C चे 4-4 प्रश्न आहेत आणि ग्रुप डी चे 3, काही ठिकाणी 4 आहेत. असे एकूण प्रश्न जे आहेत ते 15 इकडे पण ABCD असे 15-15 मार्काचे प्रश्न आहेत, म्हणजे 60 मार्क आहेत, प्रत्येकाला 15 मिनिटं आहेत. ठीक आहे, आणि हा ग्रुप वाईज टायमिंग विभागून दिलेला आहे, हे इथे समजून घेणं आवश्यक आहे. सोबत व्यावसायिक चाचणी आवश्यक नसलेले जे पद आहेत है ना, ते जे पद आहेत त्याच्यासाठी आता हे 14 तांत्रिक संवर्ग आहेत, त्याच्यासाठी पण मित्रांनो पॅटर्न सेम आहे. ग्रुप आता सेम म्हणजे एक ग्रुप वाढलाय, A group B C D E. आता सगळे मिळून प्रश्न या A B C D E चे जे आहेत सब्जेक्ट बघा, टेक्निकल नॉलेज याच्यामध्ये एक वाढला, बाकीचे ॲज it is जे 4 होते इंग्रजी, त्याच्यानंतर लॉजिकल रिझनिंग, जनरल अवेअरनेस आणि मराठी लँग्वेज, ठीक आहे, विथ ग्रामर, असे 4 सब्जेक्ट आधीच होते. आणि नंतर एक जो वाढणार आहे तो टेक्निकल जो सब्जेक्ट आहे त्याच्यात तांत्रिक क्षेत्रातील ज्ञान 40 प्रश्न आहेत ते मित्रांनो. तर ते ABCDE असे मिळून ते डिवाइड झालेले आहेत. त्याच्यामध्ये मित्रांनो हे जे ABCD आहे 20-20 20-20 प्रश्न आहेत आणि 18 मिनिटं ए पासून ई पर्यंतच्या त्या सगळ्यांना दिलेल्या आहेत. ठीक आहे, ओके. परीक्षेचं शुल्क किती असेल तर खुला जो प्रवर्ग आहे म्हणजे ओपन कॅटेगरी 1000 रुपये फीस आणि मागासवर्गीय प्रवर्ग 900 रुपये ऑनलाईन रजिस्ट्रेशनची फीस आहे. नॉन रिफंडेबल आहे, याचा परतावा पुन्हा होणार नाही. आता मी आता सांगितल्याप्रमाणे 9 जुलै 2025 11:55 पर्यंतच ऑनलाईन रजिस्ट्रेशन हे चालू राहील. 12च्या नंतर किंवा तुम्ही जर का 10 जुलैला गेलात आणि फॉर्म भरायला तुम्ही बसलात तर तुमचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन होणार नाही. तर मला असं वाटतंय की हे सगळं खूप महत्त्वाची असणारी ही जाहिरात वेगवेगळ्या पदांसाठी तब्बल 1107 सगळी माहिती आपण मित्रांनो मला असं वाटतं की कव्हर केली आहे. आणि जर काही राहिली असेल आणि तुम्हाला जर काही डाऊट असेल तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये मित्रांनो याला कमेंट करायचं आहे आणि तुमचे जेवढे डाऊट्स असतील ते क्लिअर करून घ्यायचे. सोबत हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघणारच आहात, पण जास्तीत जास्त उमेदवारांपर्यंत विद्यार्थ्यांपर्यंत हा शेअर करायला विसरू नका. आणि Borde's Career Academy ज्या बॅचेस आहेत सरळ सेवा भरतीच्या, या मित्रांनो सुरू झालेल्या आहेत 26 जून पासून. तर तुम्ही याला जॉईन करून तुमचं एक पद फिक्स करू शकता, त्याच्यासाठी तयारी तुम्ही करू शकता. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.